मित्रांनो, मराठा ओबीसी रणकंदन सध्या महाराष्ट्रामध्ये पाहायला भेटत आहे. ओबीसी आणि मराठा याचे सामाजिक परिणामा इतकेच राजकीय परिणाम जास्त होताना दिसत आहेत. मित्रांनो, जे काही प्रस्थापित राजकारणी आहेत यांचा जीव हा सत्तेमध्ये असतो, पदामध्ये असतो, खुर्चीमध्ये असतो. manoj jarange पाटलांनी अगोदरच सांगितलं आहे की या राजकारण्यांचा जीव हा सत्तेमध्ये आहे, पदासाठी आहे, खुर्चीमध्ये आहे आणि यांची जर ही खुर्ची जर हिसकावून जर घेतली त्याच वेळेस त्यांना समोरच्याच्या भावना समजतात. manoj jarange पाटलांचा हा संदेश मराठा समाजाने ऐकला आणि मित्रांनो, या लोकसभेमध्ये मराठा समाजाचे खासदार पहिल्यापेक्षा जास्त झाले. आणि मित्रांनो, आता ओबीसीमध्ये जाणीव होऊ लागली की आता आपण सुद्धा पुढं आलं पाहिजे, आपण सुद्धा आपलं राजकीय अस्तित्व दाखवून दिलं पाहिजे, आपण सुद्धा आपले आमदार खासदार वाढवले पाहिजेत. आणि यासाठी मित्रांनो आता ओबीसी समाज रस्त्यावर उतरलेला आहे. आणि मित्रांनो, यासाठी ओबीसी समाज आता सरसावलेला आहे, सुरुवात झालेली आहे. सुरुवातीचं कारण निमित्त आहे. जो कोणी निमित्त कारण आहे तो फक्त आणि फक्त मराठ्यांना विरोध म्हणून जरी मैदानामध्ये उतरलेला असला तरी त्याला अंधारातून सपोर्ट करणारी खूप मोठी टीम आहे आणि या लोकांना आपली राजकीय पोळी याच्या आडून येणाऱ्या काळामध्ये भाजायची आहे. परंतु मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये, प्रत्यक्ष निकालामध्ये नेमकी कोणाची राजकीय पोळी भाजणार हे तर येणारा काळच ठरवणार आहे. ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये झालं त्याच पद्धतीने विधानसभेमध्ये होणार का, तर अजिबात नाही. कारण आता विधानसभेमध्ये ओबीसी समाज मोठ्या ताकदीने एकत्र होणार आहे आणि मोठ्या ताकदीने एकत्र झालेला ओबीसी समाज कोणाकडे जाणार? सत्ताधाऱ्यांसोबत जाणार, विरोधांसोबत जाणार, वंचित बहुजन आघाडीसोबत जाणार की स्वतंत्र लढणार? या सर्व गोष्टीवर मित्रांनो प्रश्नचिन्ह निर्माण आहेत. कारण मराठा नेता असो, ओबीसी नेता असो, हे सगळे नेते वेगवेगळ्या पक्षामध्ये विखुरले गेलेले आहेत. खरं तर कोणत्याही एका समूहाला जर सत्तेमध्ये यायचं असेल तर स्वतः सत्तेमध्ये येणं शक्य नाही. या लोकांना वंचित घटकांना सोबत घ्यावं लागेल, वंचित बहुजन आघाडीला सोबत घ्यावं लागेल, मुस्लिम समाजाला सोबत घ्यावं लागेल आणि अशामध्ये ओबीसींनी विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, मी जरी मराठा असलो तरीसुद्धा जर हे प्रस्थापित मराठा घराणे जर पडणार असतील तर त्याला माझं जाहीर समर्थन आहे. कारण या लोकांनी मराठा समाजासाठी आतापर्यंत काहीही केलेलं नाही. एकदा का हे जर पडले सरसकट तर त्यावेळेस यांना जाणीव होईल आणि यांना ही जाणीव करून देणं गरजेचं आहे. परंतु मित्रांनो, ओबीसी समाज असा निर्णय घेईल का? कारण ओबीसी समाजाला जिथून आपलं राजकीय अस्तित्व टिकून राहू शकतं, दीर्घकाळ टिकून राहू शकतं, आपण सत्तेमध्ये जाऊ शकतो, अशी संधी माननीय prakash ambedkar साहेब द्यायला तयार असताना ते मात्र तिथं जाणार नाहीत. आणि हे जे प्रस्थापित पक्ष आहेत या प्रस्थापित पक्षांच्या उमेदवारांनाच मतदान करणार. अगदी तीच गत मराठा समाजाची आहे. आणि मित्रांनो, या सर्व पार्श्वभूमीचा विचार करताना आपली रणनीती वंचित बहुजन आघाडीने आखणं गरजेचं आहे. त्यामुळे कोणासोबत तरी जाणं गरजेचं आहे. ओबीसी समाजातील हा मुख्य घटक आपल्यासोबत येईल किंवा मराठा समाजातील मुख्य घटक आपल्यासोबत येईल या आशेवर राहणं अत्यंत चूक आहे. या दोनही घटकांना सत्ता मिळवून देण्याची क्षमता वंचित बहुजन आघाडीमध्ये आहे, परंतु हे दोनही घटक तसा विचार सध्या तरी करताना दिसत नाहीत. या सगळ्यामध्ये एकमेव अपवाद नाव आहे manoj jarange patil, परंतु तो काय निर्णय घेतील तो येणारा काळ ठरवणार आहे. त्याचं भाकीत मागच्याप्रमाणे आज करू शकत नाहीत, कारण आपण लोकसभेमध्ये भाकीत केलं की manoj jarange patil आणि माननीय prakash ambedkar साहेब एकत्र येतील, राज्यामध्ये सत्ता बदल पाहायला भेटेल, राज्यामध्ये तिसरा पर्याय पाहायला भेटेल. परंतु मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये तसं झालं नाही आणि त्यामुळे जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत यावर सध्या मी भाकीत करणार नाही. आणि वंचित बहुजन आघाडीने सुद्धा आतापासून तयारीला लागणं गरजेचं आहे, कोणासोबत तरी जाणं गरजेचं आहे, एक नवीन पर्याय देणं गरजेचं आहे. नवीन पर्यायामध्ये तिसरा जरी पर्याय दिला तरी युती करणं गरजेचं आहे. मित्रांनो, ओबीसी समाजाची जी राजकीय मागणी आहे त्याला तर माझं समर्थन आहे. ओबीसी समाजाला राजकीय आरक्षण भेटायला हवं, परंतु मराठा समाज 64% ओबीसीच्या आतमध्ये आहे हे सुद्धा ओबीसी बांधवांनी मान्य करणं गरजेचं आहे, परंतु ते तसं मान्य करताना दिसत नाहीत आणि त्यामुळेच मराठा समाजामध्ये ही भावना निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, एकमेकांचे हक्क आणि अधिकार यासाठीची ही लढाई आहे. या लढाईमध्ये मराठा समाजाची भूमिका जरी प्रामाणिक असली आणि ओबीसी समाजाची भूमिका त्यांच्या राजकीय आरक्षणासाठी जरी प्रामाणिक असली तरी प्रशासनामध्ये मराठा समाजाचं आरक्षण ओबीसीच्या हिस्सेला एक्स्ट्रा दिलेलं आहे हे सुद्धा मान्य करणं गरजेचं आहे. परंतु तितकी प्रामाणिक भूमिका कोणताही ओबीसी नेता घ्यायला तयार नाही. आणि जर कोणी प्रामाणिक भूमिका घेणार नसेल, जर कोणी सत्य स्वीकारायला तयार नसेल तर हा संघर्ष अटळ आहे. परंतु हा संघर्ष दोनही गटाला विनंती आहे की हा संघर्ष दोन्ही गटांनी केवळ स्पर्धेसारखा करावा, खेळाडू वृत्तीने करावा. जसे खेळामध्ये एकाची हार होते, एकाची जीत होते, त्या पद्धतीने करावा आणि जो विजयी होईल त्याला शुभेच्छा द्याव्यात. एकमेकाविषयी आकसभाव, द्वेष सोडून खुल्या मनाने हा खेळ खेळावा ही अपेक्षा आहे. आपलं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.